नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि Sarvdarshanवर आज आपण खरी चर्चा करणार आहोत, जी या संपूर्ण भारत देशातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाला आवश्यक आहे. नवे नवे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना, मग ते ग्रामपंचायतचे सदस्य असोत, उपसरपंच असोत, सरपंच असोत, पंचायत समिती सदस्य असोत, जिल्हा परिषद सदस्य असोत, आमदार असोत, खासदार असोत व मंत्री असोत, या सर्वांना जी गोष्ट माहिती असणं आवश्यक आहे, याच गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. त्याचं कारण असं आहे, विकसित भारत जी रामजी या तत्वानुसार माननीय पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदीजी साहेबांनी 2025मध्ये ज्या नवीन कायद्याची अंमलबजावणी केली आणि ज्या कायद्याद्वारे आता सर्वसामान्य माणसाला हक्काच्या 125 दिवस रोजगार मिळणार आहे, त्या कामावर ज्यांनी खूप मोठा अभ्यास केलेला आहे असे प्रसिद्ध लेखक श्री रवींद्र इंगोले सर यांचं यातलं गाढा अभ्यास बघता त्यांच्याबरोबर आपण चर्चा करून विकसित भारत जी रामजी या नवीन झालेल्या बदलाच्या हक्काच्या कायद्याबद्दल आपण माहिती करून घेऊया. विशेष म्हणजे या सत्रामध्ये पहिल्यांदा आपण या कायद्याबद्दलची माहिती घेणार आहोत आणि त्यांचा दुसरा व्हिडिओ यानंतर आपण देणार आहोत, ज्या अंतर्गत विकसित भारत जी रामजी या अधिपत्रा दिल्यानुसार कोणकोणत्या कामासाठी या गोष्टी वापरता येऊ शकेल. चला तर वेळ कशाला दडवू, आता असा वेळ न दवडता आपल्या मान्यवरांना बोलण्याची संधी देऊया. आदरणीय रवींद्र सर, मी तुम्हाला विनंती करतो की विकसित भारत 2025 यातल्या बदलावर आपण चर्चा करावी.
नमस्कार, मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक. माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक. खरं तर सरांनी विकसित भारत जी रामजी म्हणजेच काय आणि केंद्र सरकारने हा जो कायदा आणला तर ही गरज काय होती आणि आपला विकसित भारत 2047पर्यंत समृद्ध करण्यासाठी याची काय गरज आहे या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर केंद्र सरकारने विकसित भारत guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin हा कायदा 2025मध्ये संसदेमध्ये पारित झाला. मी व्यक्तिशः एक राज्य प्रशिक्षक म्हणून केंद्र सरकारचे स्वागत करतो की गरज होती की मनरेगामध्ये आपण 20 वर्षामध्ये पाहिलं की मनरेगा हा जो कायद्यामध्ये काही ज्या त्रुटी होत्या ते त्रुटी भरून काढण्याचं हा विकसित भारत जी रामजी हा कायदा आहे. आता 25 आपण 1977 पासून जर विचार केला, मग्रारोहयो 2005चा केंद्र सरकारचा जो कायदा, आता 2025 साली विकसित भारत जी रामजी हा कायदा, या कायद्यानं कामाची आणि पैशाची हमी दिली. आणि कामाची आणि पैशाची हमी जर दिली असेल तर जो हा कायदा जोपर्यंत आपण शेवटच्या घटकाला समजून घेणार नाही किंवा आपण शेवटच्या घटकाला समजून सांगणार नाही तोपर्यंत ह्या कायद्याचा आपल्याला फायदा घेता येणार नाही. मग हे याच्यासाठी काय करायचं? आता कमलाकर सावंत हे जे यूट्यूब चॅनल आहे हे खूप चांगल्या पद्धतीने असे मुलाखत घेतात आणि या मुलाखतीच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत हा अधिनियम असेल किंवा विकासाच्या काही यशोगाथा असतील हे पोचवण्याचं काम करतात. तर सर्वप्रथम मी त्यांचं आणि त्यांच्या टीमचंही खूप अभिनंदन करतो. आणि आपण हा कायदा समजण्यासाठी एक याच्या काही टप्पे असतात, त्याच्या काही पायऱ्या असतात, त्याच्या काही मूलभूत प्रक्रिया असतात. आणि मूलभूत प्रक्रिया म्हणजे काय की आता बघा, हा जो कायदा आहे हा कायदा 31 पेजचा आहे आणि त्याच्यामध्ये 7 प्रकरणं आहेत, एक 37 कलमं आहेत आणि 2 अनुसूच्या आहेत. आपण जर ते कायदा वाचला तर असं आपल्या लक्षात येते की ही जणू काही ग्रामविकासाची परिसच आपल्याला मिळालेला आहे. आणि ह्या परिसाचा जर वापर करून घ्यायचा असेल तर आपल्याला ज्या पद्धतीने सांगितलेला आहे तो अधिनियम आपल्याला काय करून घ्यावं लागणार आहे, समजून घ्यावं लागणार आहे. मग हे समजण्यासाठी मी स्वतः माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध हे पुस्तक पण मी तयार केलेलं आहे. हे बेस आहे. हे जर तुम्ही वाचलत की तुम्हाला समजेल की बाबा हे अधिनियमानुसार लेबर बजेट कसा तयार करायचा, विकसित भारत ग्रामसभा जी आहे ती ग्रामसभा कशी घ्यायची, 60-40चा रेशो कसा मेंटेन्स करायचा, त्याच्यामध्ये जे 4 प्रकारच्या कामाचं वर्गीकरण केलेलं आहे. पहिला आहे जलसंधारणाची कामे, दुसरा आहे उपजीविकेच्या संदर्भामधले कामे, तिसरा आहे गट स्वरूपाची कामे आणि चौथं दिलेलं आहे की आपत्ती, ज्यावेळेस आपल्याला दुष्काळ येतो, ज्यावेळेस आपल्याला म्हणजे ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, त्या दुष्काळाचं निवारण करण्यासाठी, त्याच्यावर मात करण्यासाठी या 4 प्रकारे वर्गीकरण कामाचं केलेलं आहे. मग हे वर्गीकरण करत असताना आपण आपल्या गावामध्ये कामाचं नियोजन कोण करते? आदरणीय देशाचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब सांगतात की हमारे गांव के जो काम तय करने का है तो तय कौन करेगी? ग्रामसभा करेगी. म्हणजे ग्रामसभेला एवढे महत्व, म्हणजे गावाची गरज काय आणि गरजेनुसार आपल्याला गावाचा आराखडा तयार करायचा आहे. आणि आराखडा तयार करत असताना संत तेच म्हणतात, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाच भंगता अवदशा येईल देशा.
आता आपल्याला जागृत व्हायचं आहे. जसं आपण आपला घर बांधतो, घराचा आराखडा तयार करतो आणि तसाच आपल्याला आपल्या ग्राम विकासाचा, शाश्वत विकासाचा, समृद्धीचा 2047चा जो भारत आपल्याला पाहायचा आहे, जर तो भारत आपल्याला समृद्ध करायचा असेल तर त्यासाठी आपलं गाव महत्त्वाचं आहे, आपल्या गावातला एक कुटुंब महत्त्वाचा आहे. म्हणून याच्यामध्ये कुटुंब समृद्ध संकल्पना पण आलेली आहे. बघा, याच्यामध्ये आपण काय करू शकतो? आजीविका म्हणजे आपल्या जे उपजीविकेच्या संसाधनाचा पाया मजबूत करू शकतो. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? ही प्रक्रिया पूर्ण समजून घ्यावं लागणार आहे. आणि हे समजून घेण्यासाठी विविध प्रशिक्षणे असतात. यशदासुद्धा चांगल्या प्रकारे ट्रेनिंग घेते, जिल्हा परिषदचे ट्रेनिंग असतात, पंचायत समितीचे ट्रेनिंग असतात. तर या ट्रेनिंगला सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी आणि विविध यंत्रणेचे अधिकारी, ग्रामस्थ, विविध समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी ह्या ट्रेनिंगला जाऊन शिकून घ्यावं, समजून घ्यावं. आणि आपण म्हणतो जोपर्यंत हा विकसित भारत जी रामजी कायदा समजून घेणार नाही तोपर्यंत काहीच नाही. म्हणून संत म्हणतात, मनी नाही भाव मने देवा मला पाव, देव आशा न भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आपल्याला हा देव जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचा असेल, कोणता विकसित भारत समृद्ध करण्याचा, तर आपल्याला हा कायदा चांगला समजून घ्यावा लागणार आहे. मग आता हे विकसित भारत जी रामजी ह्या कायद्याची गरज काय होती? आता आपण पहिले जे होते तर ऑफलाईन पद्धतीने आराखडे तयार करायचो. आता ऑनलाईन पद्धतीने आराखडा म्हणजे काय होईल? युक्तधारा याच्यामध्ये पोर्टल आहे. युक्तधारा पोर्टलमध्ये आपण काय करणार? ऑनलाईन आराखडे करणार, ऑफलाईन आराखडे करणार. आणि हे ऑनलाईन आराखडे तयार झाले की तेच लगेच ते युक्तधारा पोर्टल जे आहे ते सेक्युअर सॉफ्टवेअरला जोडलेलं आहे. सेक्युअर सॉफ्टवेअरमध्ये इस्टिमेट तयार होणार आणि तेच पर्स प्रणालीला जोडलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत होते ना की आम्ही 2 वर्ष झाले आमचं बिल निघलत नाही, यांनी तर 6 महिने झालेत का 6 महिने नाही झाले त्या एक्स व्यक्तीनं काम केलं, त्याचं कसं बिल निघालं? तर आता तसं होणार नाही. ज्याचं पहिले काम असेल, त्याच्यामध्ये 60-40चा रेशो असेल, त्यालाच बिल निघणार आहे. जे मजूराला बघा, एकशे याच्या या कायद्याअंतर्गत केंद्र सरकारने ग्रामीण रोजगार पत्रक धारक कुटुंबांना 125 दिवसाची हमी दिलेली आहे.
याच्यामध्ये 125 दिवसाची हमी देऊन त्या मजुराला सक्षमपणे, म्हणजेच काय की सन्मानपूर्वक रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांच्या पाया त्यांना जे लागणाऱ्या सुविधा आहेत त्याची पण व्यवस्था याच्यामध्ये केलेली आहे. आणि 15 दिवसाच्या आत जर काम मिळालं नाही तर त्याला बेकारी भत्ता, बेरोजगारी भत्ता म्हणतो, त्याचं सुद्धा कायद्याने कडक बंदोबस्त त्याच्यामध्ये केलेला आहे. म्हणून हा कायदा जो आहे हा कायदा अत्यंत ग्राम विकासासाठी उपयुक्त आहे. म्हणून आपण ह्या कायदा समजून घ्या आणि कायदा समजून जर आपण नियोजन केलं तर आपला गाव हे कायद्यानं समृद्ध. इथे तुम्ही सामान्य जरी असले तरीही कायद्यानं तुमच्यासाठी हा कायदा जो आहे हा कायदा एक मजबूत आणि मूलभूत असा अधिकार या कायद्यानं प्राप्त झालेले आहेत आणि ते प्राप्त झालेले अधिकार आहेत ते मिळूयात आणि मिळून आपलं गाव समृद्ध करूया. आणि समृद्ध करण्यासाठी काय आहे की आपल्याला पहिली गोष्ट काय पाहावं लागणार आहे, या कायद्याची पार्श्वभूमी पाहावं लागणार आहे. त्याच्यामध्ये दिलेले टप्पे, जसं याच्यामध्ये आराखडा, 60-40चा रेशो, लेबर बजेट, ग्रामपंचायतची भूमिका, ग्रामसभेची भूमिका हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे केंद्रीय ग्रामविकास मंत्री नेहमी या कायद्याच्या संदर्भात सांगता वेळेस म्हणतात की पारदर्शकता, आता हे सोशल ऑडिट जे आहे, सोशल ऑडिट सुद्धा ऑनलाईन होणार आहे. मजुराची मजुरी, आता आपण national mobile monitoring system NMMS त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय केलं, आता पहिले जिओ टॅगिंग होतं, आता जिओ फिनिशिंग आलेलं आहे. बघा, हे एवढा चांगला कायदा आहे, हे कायदा आपण समजून घेऊया. म्हणून छोडो कल की बात आहे, काल काय झालेला आपण विसरून जाऊया. साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर जोर लगाना. विकसित भारत जी रामजी या कायद्याविषयी माहितीसाठी तुम्ही Sarvdarshan यूट्यूब चॅनल पहा आणि खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे.